रोजचा पोहे आणि उपमा खाऊन जर कंटाळा आला असेल तर त्याच उपम्या आणि पोह्यापासून म्हणजेच रवा आणि पोह्यापासून छान असा भन्नाट चवीचा डोसा नक्की बनवून बघा. खूप टेस्टी आणि मऊ लुसलुशीत होतो. करायला अगदी सोपा आहे. फक्त दहा मिनिटांमध्ये हा तयार होतो आणि त्यासोबत आपण बटाट्याची भाजी देखील बनवणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची. नक्की या सोप्या पद्धतीने तुम्ही देखील बनवून बघा आणि मुलांना टिफिनसाठी सुद्धा हेल्दी पर्याय आहे. नक्की बनवा या सोप्या पद्धतीने, एकदम मऊ आणि लुसलुशीत होतात. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी भरून पोहे घेतलेले आहे. हीच वाटी भरून मी इथे रवा देखील घेणार आहे. रवा कोणताही घेऊ शकता, बारीक चालेल किंवा मोठा असेल तो पण चालेल, कारण आपल्याला तो वाटूनच घ्यायचा आहे. दोन्ही मिक्स करून घ्यायचं आणि याला थोडा वेळ भिजवत ठेवायचा आहे, एक पाच ते सहा मिनटं. त्यानंतर भिजलं का छान असं आपलं पाणी घालून बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. खूपच मस्त हा डोसा तयार होतो, एकदम मऊ लुसलुशीत असतो आणि शिवाय हेल्दी देखील आहे. मुलांच्या टिफिनमध्ये असोत किंवा मग सकाळचा नाश्ता, खूपच भन्नाट हा पदार्थ तयार होतो. चला तर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून थोडंसं पाणी टाकून अशा प्रकारे मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. बारीक म्हणण्यापेक्षा एकदम बारीकसुद्धा नाही, पोहे थोडेसे जाडसर आहे. यामध्ये जेवढं बारीक वाटतं तेवढं वाटू शकता किंवा मग थोडंसं जाड जाडसर असेल तरी पण चालतं. त्यानंतर सगळं मी वाटून घेतलं. थोडं थोडं पाणी टाकून थोडंसं मिक्स करून घेऊयात, म्हणजे थोडंसं पातळ होईल आणि छान असे डोसे आपले इथे तयार होतील. तर अशा प्रकारे मी सगळं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. मी थोडं थोडं पाणी करून घट्ट पातळ कसं हवं आहे त्यानुसार आपण बनवून घेणार आहोत हे पीठ, कारण आपण डोसे बनवतोय, जास्त पातळ किंवा घट्ट जास्त नको आहे, आपला मीडियम पाहिजे. तर अशा प्रकारे हवं आहे. तर त्यानंतर एक चमचा भरून यामध्ये बेसन टाकून घ्यायचं. बेसन टाकल्यामुळे डोसे छान तयार होतात, रंग छान येतो डोस्यांना, शिवाय टेस्टसुद्धा मस्त येते. तर इथे आता बेसन टाकून घेतल्यावर मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक चमचा भरून दही टाकून घ्यायचं आहे. दही जास्त आंबट नसावं, मीडियम दही आपल्या इथे टाकून घ्यायचं आहे. तर दही टाकून घेतल्यानंतर पुन्हा मिक्स करून घ्यायचं. दह्यामुळे थोडासा आंबटसरपणा किंवा आंबवल्यासारखी टेस्ट येते. तर दही टाकून घेतलं, आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं ढवळून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे मिक्स होईल अशा प्रकारे. आता हे पातेलं छोटं वाटत आहे, ज्यामध्ये मी पोहे आणि रवा भिजवत घातला होता, त्या पातेल्यामध्ये मी आता ओतून घेणार आहे. म्हणजे मोठं पातेलं असलं की छान असं ढवळता येतं, सगळं मिक्स होतं. मोठ्या पातेल्यामध्ये छान असं ढवळून घ्यायचं, म्हणजे आपण जे बेसन टाकलेलं आहे, काही गोळे वगैरे होतात बेसनाचे, ते व्यवस्थित फुटले जात नाही, त्यामुळे छान असं ढवळून घ्यायचं. आणि दही पण टाकलं होतं आपण, ते दहीसुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून घट्ट जर वाटलं तर रवा आहे, रवा जास्त फुलतो, त्यामुळे हे मिश्रण जे आहे ते घट्ट होण्याची शक्यता असते. त्यामुळे आवश्यकतेनुसार यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं, चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण जेवढं चांगलं होईल, एकदम परफेक्ट होईल, तरच आपले डोसे एकदम मस्त तयार होतात.
रवा किंवा पोह्याचं प्रमाण एकदम प्रमाणातच असावं, कमी जास्त झालं तर मग डोसे चिटकण्याची शक्यता असते तव्याला, त्यामुळे सम प्रमाणामध्येच घ्यावं. नंतर आता हे मिश्रण आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण डोस्यासोबत खाल्ली जाणारी चटणी बनवणार आहोत बटाट्याची. तर इथे मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं. गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी तडतडली की यामध्ये दोन तीन पाकळ्या मी लसणाचे ठेचून घेतलेले आहे ते देखील टाकून घेतला. ताजा फ्रेश मस्त कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. ही बटाट्याची भाजी देखील सोपी आहे बनवायला, खूपच मस्त ही तयार होते. त्यानंतर दोन तीन मिरच्या मी इथे अशा प्रकारच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहे दोन भागामध्ये. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला एक मीडियम साईजचा कांदा देखील पातळ कापलेला आहे तो देखील यामध्ये टाकून घेतलेला आहे. बटाटे मी अगोदरच उकडून ठेवलेले होते. आता कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. खूप छान टेस्टी चटणी तयार होते. एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची. इडली डोस्याचं पीठ नसेल, आपल्या डोसा जर खायचा असेल तर या सोप्या पद्धतीने रवा आणि पोह्यांचा नक्की डोसा बनवून बघा, खूप भन्नाट होतो, एकदम मस्त लागतो. तर इथे आता कांदा छान असा परतत आलेला आहे आणि चटणीसुद्धा खूपच मस्त लागते. त्यासोबत छान असा इथं कांदा परतत आलेला आहे. आता थोडेसे मूठभर शेंगदाणे घ्यायचे आणि याला थोडंसं लाटण्याने अशा प्रकारे क्रश करून घ्यायचे आहे. ते शेंगदाणेसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे. शेंगदाणे अगोदर मी भाजून घेतलेले होते, मस्त कुरकुरीत झालेले होते, त्यामुळे मी नंतरच टाकलेले आहेत आणि खूप छान लागतात त्या चटणीमध्ये अशा प्रकारचे शेंगदाणे. तुम्हाला वाटल्यास अजून देखील टाकू शकता. त्यानंतर इथे हळद देखील टाकून घ्यायची आहे. थोडासा कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा एक चमचा भरून. थोडंसं लाल तिखट टाकला, एकदम किंचित टाकलेलं आहे. कोथिंबीर टाकून घेतली आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. लगेचच आपण उकडून घेतलेला बटाटा जो आहे तो देखील यामध्ये लगेच टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही आदल्या दिवशी देखील सकाळी जर टिफिनला द्यायचा असेल तर बटाटे रात्रीच उकडून ठेवू शकता. तर बटाटे टाकून घेतले आणि अशा प्रकारे उलटण्याने हे फोडून घ्यायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं. ही बटाट्याची चटणी म्हणजे भाजीच खूपच मस्त लागते डोस्यासोबत. तर आता बटाटे अशा प्रकारे ठेचून घ्यायचे आहेत उलटण्याच्या सहाय्याने. थोडेसे जाडसर राहिले की चटणी छान लागते खाण्यासाठी. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं, पुन्हा मिक्स करून घेतलं. एक मिनिटभर आपला हे असंच मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं परतून घ्यायचं आहे. चटणी जर कोरडी किंवा जास्तच सुकी वाटली तर यामध्ये थोडंसं पाणी देखील टाकायचं, कारण डोस्यासोबत खाल्ली जाणारी चटणी थोडीशी ओलचट असते, म्हणजे जास्त ओली नाही परंतु थोडीशी बट काही काही बटाटे कसे कोरडे असतात एकदमच, त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे थोडीशी ओलसर होईल आणि छान सरसरीत आपली इथे चटणी तयार होईल. तर आता मिक्स करून घ्यायचं पुन्हा आणि आता थोडंसं मी यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, एक ते दोन चमचे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं, एक मिनिटभर असंच परतून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. त्यानंतर आपण डोसे बनवायला घेणार आहोत. तर चटणी इथे एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. एकदमच टेस्टी आणि भन्नाट चवीची चटणी इथे बनवून तयार झालेली आहे. बघू शकता किती अप्रतिम दिसत आहे. मुलं देखील आवडीने खातील एवढी चविष्ट ही चटणी तयार होते. तर आता गॅस बंद करायचा आणि कढाई उतरून घ्यायची. त्यानंतर डोस्याचा तवा मी गॅसवरती ठेवून घेतलेला आहे. तवा गरम झाला की यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि डोसे छान असे बनवून घ्यायचे. म्हणजे तव्याला डोसे चिटकत नाही तेल टाकल्यामुळे. तेल टाकून सगळीकडे पांगून घ्यायचं आहे. तर आता तवा छान असा गरम झालेला आहे. जास्त कडकडीत गरम करायचं नाही, तर मीडियम गरम झाला की लगेच यावरती मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि आपल्या जेवढे पातळ किंवा कसे हवे त्यानुसार इथे डोसे बनवून घ्यायचे. तर इथे मी जास्त पातळ वगैरे बनवलेले नाहीत, तर मऊ लुसलुशीत डोसेसुद्धा छान लागतात, कुरकुरीत डोसे छान लागतातच, परंतु या पद्धतीने मऊ देखील खूपच मस्त लागतात. तर इथे मी पांगून घेतलेला आहे, अशा प्रकारे डोस्याचा आकार देऊन घेतलेला आहे. आणि आता कमी गॅस ठेवून आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे एक दोन मिनिटभर. ऑटोमॅटिक हे डोसे जे आहे अजिबात चिटकत नाही, कोणताही तवा वापरला तरीही डोसे चिटकत नाही, खूप मस्त तयार होतात आणि झटपट लगेच निघतात. बघू शकता एकदम ढिल्ले झालेले आहेत, अजिबात चिटकलेले नाही तव्याला. कोणत्याही प्रकारचा तवा जरी वापरला तरी अशा प्रकारे प्रमाण घेऊन नक्कीच अशा प्रकारचे डोसे तुम्ही नक्की बनवा. एकदम सळसळ हे डोसे निघालेले आहेत. एका साईडने मी भाजून घेतलेले आहे, तर दुसऱ्याही साईडने भाजून घ्यायचा शक्यता वाटली तर नाही भाजले तरी पण चालतात, कारण छान असे भाजलेले आहेतच. तर आता छान असे मऊ लुसलुशीत डोसा आपला इथे तयार झालेला आहे. तर मी काढून घेतला. दुसरे अशाच प्रकारे मी सगळे डोसे बनवून घेणार आहे. आता तेल नाही वापरलं तरी देखील डोसे छान तयार होतात आणि झटपट निघतात, तव्याला अजिबात चिटकत नाहीत. तेलाची अजिबात गरज नाही, कमी तेलामध्ये मस्त एकदम डोसे तयार झालेले आहेत. तर अशाच प्रकारचे मी सगळे डोसे बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने एकदा डोसे नक्की बनवून बघा. रवा आणि पोह्यांपासून मुलांना टिफिनमध्ये द्यायला सुद्धा छान असा पर्याय आहे, किंवा मग नाश्त्याला तेच पोहे आणि उपमा खाऊन कंटाळला असताल तर नक्कीच या पद्धतीने बनवा. तर मी सगळे डोसे अशा प्रकारे बनवून घेतलेले आहे. मस्त इथे डोसे तयार झालेले आहेत. चला तर मग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघू शकता किती अप्रतिम झालेले आहेत. गरमागरम मऊ लुसलुशीत हे डोसे एकदम भन्नाट झालेले आहेत. तसेच खायला देखील खूप टेस्टी लागतात. चला तर मग प्लेटमध्ये काढून घेऊयात. यासोबत बटाट्याची बनवलेली चटणी देखील घेऊयात आणि इथे मी थोडीशी हिरवी चटणी देखील बनवलेली होती, ती सुद्धा मी यामध्ये टाकून घेणार आहे. दोन डोसे मांडून घेतलेले आहे प्लेटमध्ये. बटाट्याची मस्त अशी चटणी करून घेतलेली होती, ती देखील यामध्ये टाकून घेतली आणि जी हिरवी चटणी बनवलेली होती ती सुद्धा यामध्ये मी थोडीशी टाकून घेतलेली आहे. किती सोपा पदार्थ बनवलेला आहे रवा आणि पोह्यांपासून. नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने तुम्ही देखील. आणि कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने एकदा बनवून बघा.
एकदम मऊ लुसलुशीत डोसा आणि चटणी तयार झालेली आहे.